बसमध्ये आले तिकीट चेकर आणि माझं लवकर तिकीट सापडत नव्हतं. नंतर कसं तरी पॉकेट्स दोन तीन चेक केले, त्यानंतर सापडलं. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी गावाकडे गेले होते पाच सहा दिवसासाठी, त्यानंतर मी निघाले आता पुण्यासाठी. गाडीमध्ये जास्त गर्दी नव्हती. आता मी आहे पैठणमध्ये. पैठणमध्ये हे खूप छान व्ह्यू होता. बसमध्ये मी पूर्ण वेळ झोपूनच आले आणि आता आमची गाडी इथं थांबली आहे जेवणासाठी. ॲज युजल मी इथलं काहीच नाही घेतलं. मी आणले होते सोबत ड्रायफ्रूट्सचे लाडू, मी ते खाल्ले. थोड्या वेळानंतर आमची गाडी निघाली पुढे. आता मी आहे वाकडेवाडी बस स्टॉपवरती. आठ तासाचा प्रवास करूनही मला जास्त थकल्यासारखं वाटत नव्हतं. मी बस स्टॉपच्या बाहेर जात आहे. समोरच्या साईडला निगडीसाठी मी बस पकडली. आता बसमध्ये बसल्यानंतर लगेच थोड्या वेळाने आले तिकीट चेकर्स. मी माझ्या पॉकेट्समध्ये ठेवलं होतं, माझ्या लक्षात होतं, बरं झालं मी कुठे ठेवलं नाही. एरवी मी व्यवस्थित ठेवत नाही तिकीट. बसमधून उतरले. आता मी आहे मोरवाडीला. मोरवाडीमध्ये मेट्रो स्टेशनच्या खाली ब्रिजवरती मी विचारलं ऑटोसाठी, तर त्यांनी मला एकशे दहा रुपये सांगितले. नंतर मला इथे शेअरिंग ऑटो मिळाला, त्यांनी मला वीस रुपयामध्ये घरकुलपर्यंत सोडलं. हो, बसायला थोडी कमी जागा होती, पण ठीक आहे. चेरी चौकमध्ये उतरल्यानंतर आता मला आत एक ते दीड किलोमीटर जायचं आहे. इथून आतमध्ये जायला काही ऑटो नाही भेटणार. थोड्या वेळ चालत चालत आल्यानंतर मी पोचले आमच्या सोसायटीमध्ये. इतका प्रवास करूनही मी जास्त थकलेले नव्हते. तसं पाहायला गेलं तर मी घरून जेवणही नाही केलेलं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.